नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो सुक्या भाजीसाठी एक अशी पावडर जी की आपली भाजी दाटसर करू शकते. यासाठी एका कढईमध्ये छान गरम करून एक वाटी आपण यामध्ये शेंगदाणे घालून घेत आहोत. इथे कच्चे शेंगदाणे वापरलेले सालीसकटचे आणि आपल्याला त्यांना व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. साधारण 5 मिनटं आपल्याला त्यांना रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहे. छान आता तुम्ही पाहू शकता त्यांचा रंग बदललेला आहे. यामध्ये आता आपण चणे घालून घेत आहोत. आपण साधे चणे वापरत आहोत सालीसकटचे. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही काळे चणेही इथे वापरू शकतात. सालीसकटचे चणे आपण इथे साधारण अर्धा कप घेतलेले आहेत. 1 कप शेंगदाण्याला आपण अर्धा कप चणे इथे वापरलेले आहेत. आता यामध्ये आपण एक मोठा कप इथे खोबऱ्याचा किस घालून घेतो आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खोबऱ्याची वाटी किसूनही घालू शकतात. तर इथे मी डेसिकेटेड कोकोनट वापरलेला आहे. छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. या मिश्रणामध्ये आपण तेल घालत नाही आहोत, पण ज्यावेळेला आपण खोबऱ्याचा किस परततो त्यावेळेला याला तेल सुटायला लागतं. आता हे व्यवस्थित मिश्रण परतवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण रंग बदलेपर्यंत वाट पाहायची आहे. साधारण 5 मिनिटांनंतर व्यवस्थित खोबरं भाजून झालेलं आहे, रंगही बदललेला आहे. आता यामध्ये आपण एक मोठा चमचा धणे घालून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण यामध्ये घालून घेणार आहोत एक साधारण मध्यम आकारामध्ये चमचा भरून तीळ आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये आपण खसखस घालून घेतो आहोत. आता इथे आपण याच प्रमाणामध्ये जिरं घालून घेणार आहोत आणि त्यासोबत तेवढ्याच प्रमाणामध्ये बडीशेप घालून घेणार आहोत. तर इथे प्रमाण जर तुम्ही एक एक चमचा जर इतर जिन्नस घेतले असतील तर त्याच्या दुप्पटीने तुम्हाला धणे घ्यायचे आहेत. व्यवस्थित 1 मिनटं आपल्याला आता हे मिश्रण परतवून घ्यायचं आहे, कारण आपल्याला हे जे मसाले म्हणजे अख्खे मसाले आपण आता घातले, धणे, जिरं किंवा बडीशेप, ते जास्त भाजायचं नाही आहे. 1-2 मिनटामध्ये ते लगेच शिजतात, त्यामुळे आपल्याला 1-2 मिनटं परतवून घ्यायचं आहे. हे मिश्रण गार करून घ्यायचं आहे. गार झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला त्याला पाणी न घालता मस्त त्याची पावडर करून घ्यायची आहे. आता याला आपण पहिलं पल्स मोडवरती मिक्सर फिरवून घेऊन नंतर याची पावडर करून घ्यायची. ही पावडर आपल्याला कुठेही चाळून वगैरे घ्यायची नाही. यामध्ये कुठलंही मीठ किंवा मसाले घातलेले नाही आहेत. कुठल्याही भाजीसाठी दाटसर करण्यासाठी ही पावडर उपयुक्त आहे. नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.